नमस्कार मित्रांनो, शासनाचा नवीन GR जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. सोयाबीन आणि कापूस पिकासाठी उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती या ठिकाणी शासनाने जाहीर केली आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रति 4 हेक्टरीचं या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. या ठिकाणी सोयाबीनचं 2 हेक्टर आणि कापूस पिकासाठी 2 हेक्टर असे हेक्टरी 5000 रुपये या ठिकाणी, म्हणजे 4 हेक्टरचे या ठिकाणी 20,000 रुपये अर्थसहाय्य देण्याचं या ठिकाणी शासनाने जाहीर केलं आहे. या ठिकाणी या शासन मान्यतेला 11 जुलै 2024च्या बैठकीत ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पोर्टलवर आपली नोंदणी सोयाबीन कापूस या पिकाची नोंदणी केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी प्रति हेक्टरी 5000 रुपये 4 हेक्टरपर्यंत या ठिकाणी मदत जाहीर झाली आहे. तर या ठिकाणी 20,000 रुपयेपर्यंतची मदत या ठिकाणी शासनाने जाहीर केली आहे. तर यानुसार पात्र शेतकऱ्यांची जे यादी आहे, संपूर्ण नाव, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती जी आहे संमतीपत्रा भरून या ठिकाणी आधार क्रमांकाची छायांकित प्रतसह कृषी सहाय्यकांकडे या ठिकाणी उपलब्ध करून द्यायची आहे. जर सामायिक क्षेत्र असेल तर या ठिकाणी तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र या ठिकाणी द्यायचं आहे. या ठिकाणी प्रत्येक तालुक्यातील 2 गावांची माहिती व त्यांच्या अर्थसहाय्याबाबत उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांकडून तपासणी करण्यात येईल आणि आयुक्त कृषी आयुक्तांच्या पोर्टलद्वारे अनुदेय अर्थसहाय्याची रक्कम जी आहे शेतकऱ्यांच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे आधार लिंक बँक खाते आहे यामध्ये वितरित करण्याची जी प्रोसेस आहे या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी हा जो GR आहे शासनाचा, तर या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी 20,000 रुपयापर्यंतची मदत या ठिकाणी शासनाने जाहीर केली आहे आणि तिची कार्यपद्धतीचा जो GR आहे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर या GRची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यातून तुम्ही हा जो GR आहे डाउनलोड करून वाचू शकता. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती मी आपल्यासमोर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.